अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासन लक्ष देत नसून या आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी संपावर गेले आहेत. चौदा दिवसापासून अंगणवाडी इमारतींना कुलूप आहे. त्यामुळे कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी अंगणवाडीमधून विविध योजना राबवल्या जात असतात. याच ठिकाणी बालकांची आरोग्य तपासणी करण्यात येत असते. कुपोषण रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण योजना असलेल्या पोषण आहाराचे वाटप बंद असल्याने मोठ्या प्रमाणात कुपोषण वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आहे. जिल्ह्यातील एकूण दोन हजार पाचशे पंच्याऐंशी अंगणवाड्या बंद आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास पाच हजारपेक्षा अधिक कर्मचारी संपावर आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप कधी मिटेल याची प्रतीक्षा बालकांना आहे. एकूणच या कर्मचाऱ्यांचा संपाचा जिल्ह्यात होणाऱ्या परिणामाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार यांनी.
मी शिवाजीराव मोरे, राहणार लोणखेडा, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज मी फेरफटका मारत होतो आणि इथे बालवाड्या गेल्या सहा तारखेपासून बंद आहेत. तर बंद असल्यामुळे लहान लहान बाळ येत आहेत आणि आमची शा बालवाडी कधी उघडेल अशी त्यांची अपेक्षा आहे. त्या बालवाडीतनं त्यांना जे अन्नपदार्थ मिळतात, जे खायला मिळतं आणि जे खेळायला मिळतं, त्या अपेक्षेने ते बालक इथे खेळत आहेत आणि त्यांची अपेक्षा आहे की आमची बालवाडी कधी उघडेल. तर त्या कुलूप बंद आहेत, तर त्या बालकांनी कुठे जावं? तर हा जो विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि शासनाने यावर दखल घेऊन याची प- कार्यवाही पुढे करावी आणि लवकरात लवकर बालवाड्या सुरू कराव्यात अशा अपेक्षेने आज मी हा विषय मांडलेला आहे.
माझे नाव रवींद्र रमेश बोरसे. हे अंगणवाड्यांच्या सहा तारखेपासून संप आहे, बरोबर. याकडे प्रशासनाने लक्ष द्यायचे. लहान पोरांची जी लाय रुडिंग चालू आहे ती रुडिंग आता सहा तारखेपासून तुटून गेलेली आहे. हे पोरं रोज सकाळी अंगणवाडीच्या ओट्यावरून खेळतात. यांना आशा असते की अंगणवाडीमध्ये काही आपल्याला खाऊ भेटेल, हां, चण्याची घुगरी म्हणा, बॉईल म्हणा, काही भेटेल बुवा. हं? हे सहा तारखेपासून अंगणवाड्या बंद आहे. हे पोरांची लाईन तुटते. याच्याकडे प्रशासनाने लक्षात द्यायला पाहिजे. हं?
Salauddin Lohar, fast twenty four news, Nandurbar.